देसाई, आपण बघतोय आज एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. मराठा आरक्षणामुळे रखडलेली सर्वच शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया आता लवकरच सुरू होणार आहे. यासाठी राज्य सरकारनं अध्यादेश काढलाय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी याबाबत माहिती दिली आहे. यामध्ये एसईबीसी प्रवर्गातून ज्यांनी नऊ सप्टेंबर पूर्वी एसईबीसी प्रवर्गातून प्रवेशासाठी अर्ज केले असतील त्यांनाही आता खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्यात येणार आहेत. सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील सामाजिक आणि एसईबीसी आरक्षणास अंतरिम स्थगिती दिली आहे. त्यामुळे दोन हजार वीस एकवीस या शैक्षणिक वर्षातील अकरावीचे प्रवेश रखडले होते. अखेर यावर तोडगा काढण्यात आला असून एसईबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही आता खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्यात येणार आहेत. मात्र यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत आरक्षणाच्या दृष्टीने अर्ज केले होते त्यांची मात्र मोठी निराशा झाली आहे. इतकंच नाही तर आता विद्यार्थी आणि मराठा आरक्षणासाठी आग्रही असणाऱ्या संघटनाही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नाही नाही, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये आपल्या बाजूने निकाल लागलेला होता आरक्षणाच्या. सुप्रीम कोर्टात ज्यावेळेस केस गेली त्यावेळेस तेच पूर्वीचेच सगळे वकील जसेच्या तसे ठेवले, उलट ॲडिशनल वकील त्या ठिकाणी दिले. आम्हालाही वाटत होतं जसं तामिळनाडूचा निकाल लागला किंवा इतर बाबतीतले निकाल लागले तसं कोर्टामध्ये केस चालू राहील तोपर्यंत आहे तो निर्णय तशाच पद्धतीनं ठेवला जाईल, परंतु स्थगिती दिली गेली. त्या संदर्भामध्ये पुन्हा आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये की बाबा बेंचच्या पुढं जाऊ द्या, मोठ्या बेंच पुढं त्या ठिकाणी गेलं पाहिजे, अशा प्रकारे सरकार त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि मराठा समाज असेल किंवा इतर पण अनेक समाज वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करत असतात. शेवटी राज्याला पुढे नेत असताना कुठलाही घटक, कुठलाही समाज हा नाराज न राहून त्याला बरोबरीनं घेऊन पुढे जायचं असतं आणि ते काम महाराष्ट्राचं सरकार करतं.
जे काही या ठिकाणी चाललंय ते काही संघटनेचं मत वेगळं आहे, काही संघटनेचं मत वेगळं आहे. पण माझ्या मते आरक्षणाचा हा विषय तंटा शेवटी मी सुद्धा नव्याण्णव पासून मराठा आरक्षणाच्या बाजूनी झटणारा एक कार्यकर्ता आहे, तळमळीने रस्त्यावर उतरून काम करणारा एक कार्यकर्ता. मधल्या काळामध्ये आमचा हा प्रश्न मार्गी लागला, पण मधल्या आता कोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या, माननीय उच्च न्यायालयाच्या, सर्वोच्च न्यायालयाच्या अडचणीमुळे हे पुढे विषय आला, तर ती राज्य सरकार नक्कीच या अडचणीतून बाहेर काढेल.
तर सरकारच्या या अध्यादेशानंतर विनायक मेटे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या मुलामुलींना शैक्षणिक प्रवेशामध्ये आणि नोकर भरतीमध्ये वगळून ही सर्व प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तसं जाहीर केलेलं आहे, तसा जी आर काढलेला आहे. हा सरळ सरळ मराठा समाजाच्या मुलामुलीवर खूप मोठ्या प्रमाणाचा अन्याय आहे. याचा अर्थ स्पष्ट असा दिसतो आहे की या सरकारची नियत चांगली नाही, मराठा समाजाला न्याय द्यायचा नाही हे या सरकारनं ठरवलेलं दिसतंय.
आपण बघितलं की मराठा आरक्षणाच्या मराठा आरक्षणावर अवलंबून जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांची मात्र या ठिकाणी घोर निराशा झालेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मराठा संघटना सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण सरकारचा जो अध्यादेश आहे तो मात्र मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये निराशा करणारा असल्याचं म्हटण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणामुळे रखडलेली सर्व शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया लवकर आता सुरू होणार आहे. त्यासाठी आता राज्य सरकारनं अध्यादेश काढलाय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी स्वतः याबद्दल माहिती दिली. आता या अध्यादेशाप्रमाणे आपण जर बघितलं तर एसईबीसी प्रवर्गातून ज्यांनी नऊ सप्टेंबर पूर्वी प्रवेश करता अर्ज केले असतील त्यांनाही आता खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील सामाजिक आणि एसईबीसी आरक्षणास अंतरिम स्थगिती दिलेली होती आणि या सगळ्यामुळे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर नाराजी मराठा समाजामध्ये.